शिवसेनेचे महाविजय संवाद अभियान. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी प्रखर हिंदुत्वाचा विचारांवर शिवसेनेची स्थापना केली. महाराष्ट्रात बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे साहेबांच्या विचारांवर आधारित महायुती सरकार सत्तेत आलंय. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या 2.5 वर्षाचा कार्यकाळात महिला, शेतकरी, बेरोजगार, उपेक्षित अशा सर्वच घटकांना न्याय देण्याचे काम केलंय. आता लवकरच विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीचा पार्श्वभूमीवर महायुती सरकारची कामे घरोघरी पोहोचवण्यासाठी शिवसेनेने महाविजय संवाद या राज्यव्यापी दौऱ्याची घोषणा केली आहे. शिवसेना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली युवा सेना, महिला आघाडी आणि शिवसेना सोशल मीडिया या तीन विभागांकडून 27 सप्टेंबर पासून राज्यभरात हे अभियान राबवले जात आहे. या अंतर्गत दररोज मतदारांच्या गाठी भेटी आणि मेळावे घेऊन राज्य सरकारच्या योजना मतदारांपर्यंत पोहोचवल्या जाणार आहेत. राज्यात पुन्हा एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री बनवण्यासाठी आणि महायुतीचे सरकार सत्तेवर आणण्यासाठी शिवसैनिकांनी कंबर कसली आहे.
शिवसेना.